मित्रांनो, माणसाने ह्या 4 गोष्टी नेहमी सांभाळून ठेवायला हव्यात. वाईट वेळेला ह्या वस्तू आपल्या नक्कीच उपयोगी येतात. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. मित्रांनो, असं म्हणतात की वाईट वेळ कोणालाही येऊ शकते. कोणीही असा विचार करू नये की आम्ही खूप श्रीमंत आहोत, आमच्याकडे खूप सारे धन आहे, पैसा आहे, आमच्यावर कधीच वाईट वेळ येऊ शकत नाही. तर ह्या चुकीच्या समजुतीमध्ये कोणीही राहू नये. चांगले वाईट तर जीवनाचा हिस्सा आहे. सुखदुःख हे आपल्या कर्मानुसार येणे जाणे ठरलेले आहे. फक्त समजूतदारपणा तर यामध्ये आहे की आपल्याला हे समजायला हवं की जेव्हा चांगली वेळ चालू असते तेव्हा आपण कसे वागायला हवं आणि जेव्हा वेळ वाईट चालू असेल तेव्हा त्याच्यातून लवकरात लवकर कसे बाहेर निघता येईल. मित्रांनो, जर तुम्ही चांगल्या वेळेत योग्य प्रकारे जगणं शिकलात तर अशा वेळी वाईट वेळ येण्याची संभावना खूप जास्त कमी असते. नेहमी लोक चांगल्या वेळेतच चुका करतात, ज्यामुळे त्यांच्यावर वाईट वेळ येत असते. असं म्हणतात की सुखामध्ये लोक बेफिकीर आणि आळशी बनतात आणि आपल्या ह्याच चुका आपल्यावर वाईट वेळ घेऊन येतात. त्याबरोबर हे सुद्धा तितकंच खरं आहे की मनुष्याच्या पूर्वकर्मामुळे त्याच्यावर वाईट वेळ येऊ शकते. प्रत्येकाच्या आयुष्यात वाईट वेळ ही येतेच. देवावर सुद्धा वाईट वेळ आली होती, मग ते प्रभू राम असोत की भगवान श्रीकृष्ण. महाशक्ती संपन्न पांडवांनी सुद्धा वाईट दिवस पाहिले होते. सर्वांनी त्याच्या जीवनात वाईट वेळ ही पाहिलीच आहे. मग ते मानव असोत किंवा देव असोत किंवा दानव असोत. मग अशा वेळी प्रश्न असा येतो की आपण ह्या वाईट वेळेतून बाहेर कसे निघू शकतो? कोणत्या खबरदारी आपण वाईट वेळेत घ्यायला हव्यात? कोणकोणत्या गोष्टी आपण सांभाळून ठेवायला हव्यात ज्यामुळे त्या वाईट वेळेतून आपल्याला निघण्याची मदत करतील? तर मित्रांनो, आपण या व्हिडिओला पूर्ण ऐकल्यानंतर आपल्याला ही गोष्ट व्यवस्थित समजणार आहे. एकदा प्रभू श्रीरामांनी जेव्हा किष्किंधाचे वानर राज बाली यांना मारले होते तेव्हा सुग्रीव यांना तेथील राजा बनवले. राजा बनल्यानंतर सुग्रीव राजभोगांमध्ये डुबू लागला. तो विसरला की मला श्रीरामांची पत्नी माता सीता यांना शोधायचे आहे. हेच सुख माणसाला बेफिकर आणि आळशी बनवत असते. लक्ष्मण यांनी जेव्हा सुग्रीव यांना धमकावलं तेव्हा सुग्रीव यांना त्यांनी प्रभू श्रीरामांना दिलेलं वचन आठवलं. असे म्हणतात की समोर भीती किंवा दुःख असेल तेव्हाच मनुष्य विचार करतो, सुखामध्ये तर तो विसरून जातो. तेव्हाच प्रभू श्रीराम यांनी सुग्रीव यांना समजावून सांगितलं की हे मित्रा, सुख प्राप्त झाल्यावर मनुष्याने हे विसरू नये की आता त्याच्यावर कधीच दुःख येणार नाही. सुखामध्ये असताना सुद्धा त्याने दुःखासोबत लढण्याची व्यवस्था करतच राहायला हवी आणि जे लोक असे करत नाहीत तेच सर्वनाशाला प्राप्त होतात.
ह्या विषयामध्ये मी तुला एका चिमणीची गोष्ट सांगतो. खूप जुनी गोष्ट आहे. एका जंगलामध्ये एका चिमणीचं घरटं होतं. त्या चिमणीचे दोन छोटी छोटी पिलं होती. ती चिमणी रोजच्या रोज बाहेर जायची आणि तिच्या पिलांसाठी दाणे घेऊन यायची. तिची दोन्ही पिलं हळूहळू मोठी होऊ लागली होती आणि काही दिवसानंतर त्या चिमणीची दोन्ही पिले तिच्यासोबत दाणे शोधण्यासाठी जाऊ लागली. वेळ जात होती. चिमणीची पिलं आता मोठी झाली होती. आता ते पिलं त्यांच्या आईवर अवलंबून राहिली नव्हती. दोघेही एकटेच दाणे मिळवण्यासाठी आता जायला लागली होती. एके दिवशी दोघेही पिलं दाणे शोधण्यासाठी बाहेर निघाले. दाणे शोधता शोधता एका पिलाला खूप मौल्यवान असा मोती सापडला. त्याने त्याच्या भावाला सांगितलं, हे बघ भावा, मला काय सापडले आहे. असं वाटत आहे की ही खूप कामाची वस्तू आहे. आपण ही वस्तू आईकडे घेऊन जाऊया. तेव्हा दुसरा पिलू म्हणाला, अरे, ही गोष्ट आपल्याला काहीच कामाची नाही. ह्या गोष्टीमुळे आपली भूक भागणार नाही. तू ही वस्तू फेकून दे आणि दाणे शोध. उगाचच नको असलेल्या गोष्टींच्या मागे तू पडत जाऊ नकोस. तेव्हा तो पहिला पिलू म्हणतो, नाही भावा, मी ह्याला आईजवळ नक्की घेऊन जाणार. होऊ शकतं आपल्याला ही गोष्ट उपयोगी पडेल. आपल्याला याबद्दल काही माहीत नसेल. मित्रांनो, अशा प्रकारे चिमणीचा तो पिलू मोती घेऊन त्याच्या आईजवळ आला आणि म्हणाला, हे बघ आई, आज मला काय मिळालं आहे. चिमणीने जेव्हा त्या मोत्याला पाहिलं तेव्हा म्हणाली, बेटा, हा तर खूप मौल्यवान मोती आहे. अशा गोष्टी वेळेवर खूप जास्त उपयोगी पडतात. एवढे म्हणून चिमणीने तो मोती तिच्या घरट्यात सांभाळून ठेवून दिला. वेळ पुढे सरकत होती. एके दिवशी एक शिकारी जंगलामध्ये पक्ष्यांना पकडत होता. त्याने एका ठिकाणी खूप सारे दाणे टाकले आणि तिथेच त्याचा जाळही टाकला. पक्षी येऊन त्या शिकाऱ्याच्या जाळ्यात अटकू लागले. त्या चिमणीची दोघे पिलेसुद्धा त्या जाळ्यामध्ये अडकली. आता काय केले जाऊ शकते की सर्व पक्षी त्या शिकाऱ्याच्या जाळ्यात सुटण्यासाठी प्रयत्न करू लागले. तेव्हा त्या जाळ्यात अडकलेली मैना म्हणाली, मित्रांनो, मला तर असं वाटत आहे की आपण सर्वांनी मिळून त्या शिकाऱ्याजवळ आपल्याला सोडण्याची प्रार्थना करावी, कारण आपली छोटी छोटी पिलं घरट्यांमध्ये आपली वाट पाहत आहेत. होऊ शकतं की ह्या शिकाऱ्याला आपल्यावर दया येईल, तो आपल्याला सोडून देईल. तेव्हा पोपट म्हणाला, अरे मैना, तुला वाटत आहे का की शिकाऱ्याला आपल्यावर दया येईल? जर ह्याच्या मनामध्ये दया असती तर मग ह्याने आपल्याला जाळ्यामध्ये कशाला अडकवले असते? हा पण एक मार्ग आहे.
जर आपण ह्या शिकाऱ्याला कोणत्या गोष्टीचे लालच दिले तर त्या लालसेपायी तो आपल्याला सोडू शकेल. तेव्हा कबूतर म्हणाला, मित्रा, परंतु माझ्याकडे अशी कोणतीच मौल्यवान गोष्ट नाही ज्या गोष्टीचा आपण ह्या शिकाऱ्याला लालच देऊ शकू. तेव्हा चिमणीचे पिलू म्हणाले, भाऊ, आमच्याकडे एक मौल्यवान वस्तू आहे, परंतु ती गोष्ट माझ्या आईकडे आहे. आईने आमच्या घरामध्ये लपवून ठेवली आहे. जर तो मौल्यवान मोती आपण शिकाऱ्याला दाखवला तर शिकारी आपल्याला सोडू शकतो. पण आता ही अडचण आहे की तो मोती आणेल कोण? माझ्या आईला ही बातमी सांगेल कोण? आपण सर्वजण तर ह्या जाळ्यामध्ये अडकलो आहोत. तेव्हा त्यांनी पाहिलं की एक कबूतर अजूनही त्या जाळ्यामध्ये अडकलेला नव्हता. तेव्हा सर्व पक्ष्यांनी आवाज देऊन त्या कबुतराला त्यांच्याजवळ बोलावले आणि त्याला सर्व गोष्ट सांगितली. कबूतर त्वरितच त्यांची सहायता करण्यासाठी निघाला. तो चिमणीच्या घरट्याजवळ पोचला आणि येऊन चिमणीला त्याने सर्व हकीकत सांगितली की बाकीच्या पक्ष्यांसोबत तुमच्या दोन पिलांनासुद्धा शिकाऱ्याने त्याच्या जाळ्यात अडकवले आहे. तू ताबडतोब तो मौल्यवान मोती घेऊन माझ्यासोबत चल आणि शिकाऱ्याला ह्या मौल्यवान मोतीचे लालच दाखव. आता ती चिमणी क्षणाचाही विलंब न करता ताबडतोब कबुतराच्या सोबत निघाली. इकडे शिकारी पक्ष्यांना पकडण्यासाठी त्याच्या जाळ्याजवळ पोचला. तेव्हा चिमणी शिकाऱ्याला तो मौल्यवान मोती दाखवत म्हणाली, हे व्याध, जर तुम्ही सर्व पक्ष्यांना तुमच्या जाळ्यातून सोडले तर मी तुम्हाला हा मौल्यवान मोती देऊ शकते. हा मोती खूपच मौल्यवान आहे. तुमचं उर्वरित आयुष्य आरामात या मोत्याच्या जीवनावर व्यतीत होऊ शकते. शिकाऱ्याने जेव्हा तो मोती पाहिला तेव्हा त्याच्या डोळ्यामध्ये चमक आली. तो विचार करू लागला, खरंच हा मोती खूप मौल्यवान आहे. शिकारी म्हणाला, हे चिमणी, जर तू मला हा मोती दिलास तर मी सर्व पक्ष्यांना मुक्त करेल. चिमणीसुद्धा हुशार होती. तिने विचार केला, जर मी हा मोती आधी शिकाऱ्याला दिला तर तो मला फसवू शकतो. जर असं केलं तर तो मोती पण जाईल आणि सर्व पक्षी पण मारले जातील. चिमणी म्हणाली, हे व्याध, तू सर्वप्रथम सर्व पक्ष्यांना सोड. जसे सर्व पक्षी वर उडतील तेव्हा मी हा मोती खाली टाकेल. शिकाऱ्याला माहीत होतं की पक्षी कधीच खोटं बोलत नाहीत. त्याने सर्व पक्ष्यांना मुक्त केलं. त्यानंतर शिकारी चिमणीकडे तो मोती मागू लागला. चिमणी विचार करू लागली, आज ह्या मोत्याने पक्ष्यांचे प्राण वाचवले आहेत. जर हा मोती आज माझ्याकडे नसता तर ह्या सर्व पक्ष्यांना त्याचे प्राण गमवावे लागले असते. हा मोती तर आमच्या खूपच गरजेचा आहे. एखादं संकट आलं तर त्या संकटातून हा मला पुन्हा कधी सोडवू शकतो. त्यामुळे अशी मौल्यवान वस्तू तर आमच्या जवळच असायला हवी. चिमणीने आणखी एक विचार केला, हा शिकारी तर सर्वांना त्रास देत असतो आणि म्हणूनच हा मोती मी ह्या शिकाऱ्याला देणार नाही.
चिमणी म्हणाली, हे व्याध, तू खूप निर्दयी आहेस. तुला आमच्यासारख्या छोट्या जीवांवर दया येत नाही आणि म्हणूनच मी तुझ्यावर कोणतीही दया दाखवणार नाही. वाईट वागण्याचा धडा हा मिळालाच हवा आणि हीच तुझी शिक्षा आहे. एवढं म्हणून चिमणी मोती घेऊन तिच्या पिलांसोबत तिच्या घरट्यात निघून गेली. शिकारी निराश होऊन तिथून परत गेला. चिमणीची पिलं म्हणाली, आई, तू तो मोती त्या शिकाऱ्याला का दिला नाहीस? या मोत्यासाठीच तर त्याने आम्हाला मुक्त केलं होतं. तेव्हा चिमणी तिच्या पिलांना म्हणाली, बाळांनो, वाईट काळातून बाहेर निघण्यासाठी ह्या 4 गोष्टी आपण नेहमी सांभाळून ठेवायला हव्यात. एक नंबर म्हणजे कोणतीही मौल्यवान वस्तू, धन, सोने, चांदी इत्यादी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे परोपकार करून जास्तीत जास्त लोकांची मनं जिंकायला हवीत. वाईट वेळेत अशीच लोकं आपल्याला उपयोगी पडतात. तिसरी गोष्ट आहे हिंमत, धैर्य आणि जागृती, विवेक. नेहमी लोक संकटात घाबरून हिंमत हारतात, ज्यामुळे त्यांची बुद्धी व्यवस्थित काम करत नाही. जर ते हिमतीनं आणि धैर्याने त्या संकटाला सामोरे जात असतील तर मग अशा वेळी त्या संकटावर ते नक्कीच मात करू शकतात. आणि चौथी गोष्ट म्हणजे नातेसंबंध नेहमी टिकवून ठेवायला हवेत आणि वाईट वेळेसोबत दोन हात कसे करावे याचा अभ्यास नेहमी करत राहायला हवा. असं म्हणतात की सुखाचा उपभोग घेत असताना मनुष्याचे दुःखासोबत लढण्याची शक्ती कमी होत असते आणि म्हणूनच जीवनामध्ये कठीण संघर्ष नेहमी करत राहायला हवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंटमध्ये जय श्रीराम अवश्य लिहा.